राम चाले वाटे, लक्ष्मण वेचे काटे, साऱ्या ग सृष्टीमध्ये ऐसे भाऊ नाही कोठे. रसिकहो नमस्कार. मी ऋचा थत्ते ग्रंथप्रेमीतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सावळा ग रामचंद्र त्याचे अनुज हे तीन, सावळा ग रामचंद्र त्याचे अनुज हे तीन, माझ्या भाग्याच्या श्लोकाचे चार अखंड चरण, माझ्या भाग्याच्या श्लोकाचे चार अखंड चरण. गीतरामायणामध्ये माता कौसल्याच्या मुखी असलेलं हे गाणं खरं तर रामरायाच्या बाळलीलांचं वर्णन करणारं हे गीत. वाल्मिकी रामायणात नसलेलं हे वर्णन गदिमांनी आपल्या अलौकिक प्रतिभेतून साकारलंय. मात्र या दोन ओळीत राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या चार भावंडांमधला जो विलक्षण असा प्रेमाचा धागा आहे ना, त्याला गदिमांनी दिलेली श्लोकाच्या चार चरणांची उपमा ही अगदी मनोमन पटणारी आहे. कारण अर्थातच श्लोक अर्थपूर्ण होण्यासाठी त्याचा प्रत्येक चरण हा तेवढाच आवश्यक असतो. चार चरणांपैकी एक चरण जरी वेगळा काढला तर तो श्लोक अर्थपूर्ण राहणारच नाही, किंबहुना श्लोकच राहणार नाही. आणि राम लक्ष्मणांच्या वाट्याला जरी वनवास आला असला, भरत शत्रुघ्न यांना विरह शरीराने घडला असला तरी मनाने मात्र चौघेही कायम एकरूपच होते असं आपल्यापैकी कुणीही अगदी खात्रीनं सांगेल. अगदी सूरज बडजात्या यांच्या बहुतेक चित्रपटांनी याच रामायणातील बंधुप्रेमातून प्रेरणा घेतल्याचं नेहमीच जाणवतं. आणि आता तर कलियुगात भाऊबंदकीच्या काळात याचा आदर्श समोर ठेवणं हे गरजेचंही आहेच. त्यातही या चौघांमधील मुख्य जोडी म्हणाल तर ती आहे अर्थातच रामलक्ष्मणांची. लक्ष्मणाने रामचंद्रांना अक्षरशः सावलीसारखी साथ केली. वनवासात लक्ष्मणाने जी साथ दिली ना, त्याविषयी एक मालन ओवीतून काय सांगते ते ऐका बरं का. राम चाले वाटे, लक्ष्मण वेचे काटे, साऱ्या ग सृष्टीमध्ये ऐसे भाऊ नाही कोठे. खरं तर मंडळी हे दोघेही सावत्र भाऊ, पण हे जर आपल्याला आठवावंच लागतं नाही का, कारण आजही सख्ख्या भावांमध्ये प्रेम दिसलंच तर रामलक्ष्मणांचीच उपमा देतात.
वाल्मिकींनी या भावांचं काय वर्णन केलं आहे हे सुद्धा ऐकण्यासारखं आहे बरं का. बालकांडात अठराव्या सर्गात हे वर्णन येतं. ते म्हणतात, लक्ष्मण हा जणू रामाचा देहाबाहेरील प्राण होता. रामाला सुद्धा त्याच्याशिवाय चैन नाही पडायचं. जेवताना लक्ष्मणाला वाटेकरी केल्याशिवाय रामाला घासही जायचा नाही. घोड्यावर बसून राम शिकारीला निघाला म्हणजे लक्ष्मण हातात धनुष्यबाण घेऊन त्याच्याबरोबर जाई. मंडळी, आता हे सगळं राजवैभवात तर असूच शकतं, पण आपल्या माणसाची खरी परीक्षा होते ती संकट काळात, आणि त्या बाबतीत आदर्श ठरतो तो लक्ष्मणच. खरं तर शिकत असताना वेदाध्ययन, धनुर्विद्या आणि पितृसेवा ही त्रिसूत्री एखाद्या व्रताप्रमाणे या चार भावंडांनी आचरणात आणली होती. वर्षातील एखादा दिवस फादर्स डे नव्हे बरं का, तर नित्यनेमाने, प्रेमाने आणि आदराने पित्याची सेवा करणं, आज्ञेचं पालन करणं हे त्यांच्या अंगी झिरपलं होतं. पण रामचंद्रांना वनवासात जाण्याचा अन्यायकारक निर्णय जेव्हा सुनावला गेला तेव्हा मात्र लक्ष्मणाने पिता दशरथाची निंदा करतानाही मागे पुढे पाहिलेलं नाही. आत्यंतिक दुःखी असलेल्या कौसल्या मातेला तो रामाबरोबर असल्याचं सांगतो आणि त्याचा विश्वास तर इतका असतो की वनवासात जाण्याजोगा रामाचा कुठला अपराध असणं तर सोडाच, पण अगदी शत्रूलाही त्याच्या अंगी दुर्गुण शोधूनही सापडणार नाही अशी लक्ष्मणाची खात्रीच होती. कैकेयीमुळेच पिताजींची बुद्धी भ्रष्ट झाली आहे आणि असं म्हणून त्याने कौसल्याला शब्दही दिला आहे की राम जर आगीत शिरत असेल किंवा घोर वनात प्रवेश करत असेल ना, तर त्याच्या आधी मी प्रवेश करेन. इतकीही लक्ष्मणाची निष्ठा. आणि अर्थातच पित्याच्या आज्ञेचं पालन हेच धर्मपालन असल्यामुळे आपण वनवासात जाणार असल्याचं रामचंद्र मात्र निक्षून सांगतात. आणि विशेष म्हणजे कैकेयीला दोष न देता ते काय म्हणतात ते सुद्धा अगदी ऐकण्यासारखं आहे. ते म्हणतात, लक्ष्मणा, कैकेयी माता भरत आणि माझ्यामध्ये कधीच भेद करत नव्हती हे तुलाही माहिती आहे. तिच्या वागण्याला फक्त आणि फक्त दैवच कारणीभूत आहे. ज्या गोष्टीचा विचार आधी कधीही सुचलेला नसतो ते दैवाचं विधान असतं. खरंच मंडळी, आपल्यालाही कधी वाटतं ना की हा असा कसा वागला, याच्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती, तेव्हा समजून जावं त्याच्या मुखातून तो नाही तर दैव बोलतंय. ती व्यक्ती केवळ निमित्त मात्र आहे. आणि खरोखर एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवून रागराग करत राहिलो तर त्रास आपल्यालाच होतो. त्यापेक्षा सगळं कर्मजात आहे, पूर्वसंचित आहे हे मान्य करणं नक्कीच सुसह्य होतं. आता हे बोलत असताना स्वाभाविकपणे गीतरामायणातील दोन ओळी आठवल्या. हे गीत भरताला जरी उद्देशून असलं ना तरी तिथेही हाच विचार प्रकट झालाय. म्हणून गदिमांचे हे शब्द, माय कैकेयीना दोषी नव्हे दोषी तात, राज्यत्याग कानन यात्रा सर्व कर्मजात.
मंडळी, मी काही गायिका नव्हे, पण गुणगुणावंसं वाटतंय. माय कैकेयी ना दोषी नव्हे दूषितात, राज्यत्याग कानन यात्रा सर्व कर्मजात, खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. बरं, तरीसुद्धा राज्याचा त्याग करणं आणि वनवासी होणं हे इतकं का सोपं होतं? त्यामुळेच आपल्याला नेहमी वाटत राहतं, या दोन्ही गोष्टी इतक्या सहज कशा स्वीकारल्या असतील रामचंद्रांनी? त्याचं उत्तरही रामचंद्र स्वतः देतात. याच चालू संवादात लक्ष्मणाला ते म्हणतात, जेव्हा मूळ कार्याला फाटे फुटतात ना लक्ष्मणा, आणि अशी एखादी घटना अकस्मात घडते, तेव्हा समजून जावं की हे विधिलिखित आहे. याच तात्विक विचाराने माझं मन स्थिर झालं आणि त्रास नाही झाला. पण मंडळी, एक नक्की, हा तात्विक विचार आपल्याला कितीही मनाला पटला तरी त्रास करून न घ्यायला रामचंद्रच असावं लागतं. रामचंद्रांच्या मनाची विशालता वर्णावी तेवढी कमीच. पण अजून एक ठळक गोष्ट म्हणजे वनवासात एकट्यानेच जायचं हेच त्यांनी गृहीतच धरलेलं होतं. सीता किंवा लक्ष्मणाने सोबत येण्याची अपेक्षाच काय, पण कल्पनाही त्यांनी केली नव्हती. उलट त्या दोघांनी अयोध्येत राहणंच कसं योग्य आहे हेच परोपरीनं पटवून द्यायचा त्यांनी प्रयत्न केला होता. ज्या लक्ष्मणाशिवाय त्यांना एक क्षणही करमायचं नाही, त्याच्याशिवाय चौदा वर्ष राहण्याची त्यांच्या मनाची तयारी होती बरं का. सगळंच विलक्षण. पण अर्थात त्यांचा हा हट्ट मान्य न करता लक्ष्मण आणि सीता दोघेही स्वेच्छेने वनवास पत्करतात, रामचंद्रांची साथ देतात. अहो, चौदा वर्ष वनवास म्हणजे नक्की काय, तर वैभवाचा, राजवस्त्रांचा त्याग करायचा, अनवाणी राहायचं, वल्कल परिधान करायची, फळं कंदमुळं सेवन करायची, ऊन वारा पाऊस काटेकुटे श्वापद अशा असंख्य गोष्टींना सतत तोंड द्यायचं, प्रसंगी उपवास घडणं, हे सगळंच कल्पनेपलीकडचं जगणं आपल्या भावासाठी लक्ष्मणानं स्वतःहून स्वीकारलं आणि त्याची पावलोपावली साथ केली. असे तर अजून कितीतरी प्रसंग आहेत, पण त्याच ओवीचा पुनरुच्चार करते आणि माझ्या वाणीला विराम देते. राम चाले वाटे, लक्ष्मण वेचे काटे, साऱ्या ग सृष्टीमध्ये ऐसे भाऊ नाही कोठे. जय श्रीराम.
बरं आहे तर मंडळी, हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा बरं का, आणि ग्रंथप्रेमी चॅनेल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.